नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे गुरुवारचे पारायण शेवटपर्यंत नक्की ऐका. गुरुवार हा दिवस गुरुतत्वाचा मानला जातो. या दिवशी श्री स्वामी समर्थांचे स्मरण केल्याने मनाला स्थैर्य, जीवनाला दिशा आणि संकटांपासून संरक्षण मिळते. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांनी भक्तांना एकच संदेश दिला, श्रद्धा ठेवा आणि संयम सोडू नका. गुरुवारी पारायण करण्यामागचा उद्देश म्हणजे मन शुद्ध करणे, नकारात्मक विचार दूर करणे आणि स्वामींच्या कृपेशी जोडले जाणे. स्वामींच्या नावात अपार शक्ती आहे. जेव्हा भक्त मनापासून श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करतो, तेव्हा त्याचे भय, चिंता आणि अस्वस्थता हळूहळू दूर होऊ लागते. हे पारायण कोणतीही अडचण असताना करता येते. आजारीपण, आर्थिक समस्या, कौटुंबिक तणाव किंवा मानसिक अशांतता. गुरुवारी नियमितपणे स्वामींचे स्मरण केल्याने विचार सकारात्मक होतात आणि जीवनात योग्य निर्णय घेण्याची ताकद मिळते. स्वामी समर्थ सांगतात, मी आहे, घाबरू नकोस. हा विश्वासच पारायणाची खरी शक्ती आहे. पारायण करताना मोठे विधी आवश्यक नसतात. फक्त स्वच्छ मन, शांत जागा आणि स्वामींवर अढळ श्रद्धा असली की पुरेसे आहे. जो भक्त संयमाने, सातत्याने गुरुवारी पारायण करतो, त्याच्या जीवनात हळूहळू बदल घडतो. अडचणी कमी होतात आणि अंतःकरणात शांती नांदू लागते. म्हणूनच प्रत्येक गुरुवारी किमान 5 मिनिटे श्री स्वामी समर्थांचे स्मरण करा आणि तुमचे मन त्यांच्या चरणी अर्पण करा. स्वामींची कृपा सदैव तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.